नमस्कार, आज आपण ओल्या नारळाची खुसखुशीत करंजी बनवतोय. सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि नारळी पौर्णिमा पण जवळच आलेली आहे. घरी गौरी गणपती पण येणार आहेत, तर नैवेद्यासाठी आपण करंजी ही बनवतोच. आज आपण ज्या पद्धतीने ही करंजी करणार आहोत तर तशी एकदा जरूर करून पहा, खायला खूप छान लागते. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण करंजीचं जे आवरण असतं त्यासाठी पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी एक कप मैदा घेतलाय, वजनामध्ये हा सव्वाशे ग्रॅम आहे आणि पाव कप बारीक रवा घालायचा आहे, तर वजनामध्ये हा चाळीस ग्रॅम आहे. चिमूटभर मीठ घातलं आणि आता दोन चमचे तूप घालूया. तर तुपाला मी इथे गरम करून घेतलंय, फार कडकडीत गरम केलेलं नाही, तूप मेल्ट होईल इतपतच गरम केलं आहे. दोन टेबलस्पून घालायचंय आणि हे सगळं तूप या पिठाला चांगलं चोळून घेऊया. तर असं दोन्ही हातावर घेऊन चोळून घ्यायचं म्हणजे पिठाला व्यवस्थित लागतं. आणि नंतर पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. तर जसं लागेल तसं पाणी घालूया, कारण आपल्याला फार सैल पीठ भिजवायचं नाही. आपण चपातीला जसं भिजवतो त्याप्रमाणेच पीठ भिजवून घ्यायचंय. थोडं थोडं पाणी घालून मी इथे पीठ भिजवून घेतलंय. हे असं आता तयार झालेलं आहे. थोडंसं शेवटी तूप घालूया आणि दोन ते तीन मिनिट याला मळून घ्यायचंय. तुम्ही जेवढं याला मळून घ्याल तेवढी पिठामध्ये लवचिकता येते आणि मग करंजीचं आवरण खायला एकदम खुसखुशीत लागतं. हे पीठ आता आपण असंच अर्धा तास झाकून ठेवूया आणि तुमच्याकडे वेळ असेल तर एक तास झाकून ठेवलं तरी चालेल, कारण जितकं जास्त हे पीठ मुरेल तितक्या करंज्या छान होतात. आता पीठ भिजतंय तोपर्यंत आपण करंजीच्या आतलं सारण तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक कढई गॅसवर ठेवली आहे. एक टेबलस्पून यामध्ये खसखस घालायची आहे आणि मंद गॅसवर ही खसखस भाजून घेऊया. तर खसखस एकदम बारीक असते त्यामुळे पटकन भाजल्या जाते. सतत याला चमच्याने असं हलवायचंय. अगदी एक ते दीड मिनिटात ही भाजून झालेली आहे, काढून घेऊया. त्याच कढईमध्ये मी आता एक चमचा तूप घातलंय. थोडे काजू बदाम मी बारीक करून घेतले होते, ते तुपावर परतून घ्यायचेत. असे थोडेसे हे परतून घेतले म्हणजे याचा कच्चेपणा कमी होतो आणि खमंगपणा वाढतो. फार याचे मोठे काप करायचे नाहीत, बारीक करायचे म्हणजे सारणामध्ये ते व्यवस्थित मिक्स होतात. आणि थोडासा तांबूस रंग याला आला की काढून घ्यायचेत. इथे मी आता दोन कप ओलं खोबरं खवून घेतलं आहे, ते या कढईत घालूया आणि दोन ते तीन मिनिट याला परतून घ्यायचे म्हणजे हे थोडंसं कोरडं होईल. मंद गॅसवर मी याला दोन ते तीन मिनिट परतून घेतलंय. यामध्ये आता अर्धा कप गूळ घालूया आणि अर्धा कप मी साखर घातली आहे. तर आज मी दोन्ही अर्ध अर्ध घातलं आहे. तुम्ही पूर्ण गूळ किंवा पूर्ण साखरही वापरू शकता, पण अर्धी साखर आणि अर्धा गूळ असं घातलं म्हणजे हे जे सारण आहे त्याला टेस्ट खूप छान येते.
सगळं मिक्स करून घ्यायचंय. गॅस कमी ठेवायचा आणि हा गूळ आणि साखर मेल्ट होईपर्यंत हे परतून घेऊया. सुरुवातीला हे मिश्रण तुम्हाला पातळ वाटेल, पण आपण जसं जसं परतत जाऊ तसं ते थोडं घट्ट होतं. तर आता हे पहिलेपेक्षा घट्ट झालेलं आहे. यामध्ये या स्टेजला दोन टेबलस्पून मी मिल्क पावडर घातली आहे. भाजून घेतलेली खसखस घालूया. तुपावर परतून घेतलेले हे काजू आणि बदाम घालूया. अर्धा चमचा वेलची पूड मी घातली आहे आणि एक मिनिटच हे सगळं परतून घेऊया. तर मिल्क पावडर घालणं ऑप्शनल आहे, पण मिल्क पावडर घातल्याने करंजीचं सारण चवीला अप्रतिम असं लागतं आणि करंजी पण खायला मग मस्त लागते. तर थोडीशी मिल्क पावडर जरूर घाला. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. शेवटी मी किसणीवर किसून जायफळ घातलं आहे. तर दोन चिमूट इतपतच आपल्याला जायफळ घालायचं आहे. असं जायफळ शेवटी घातलं म्हणजे याचा स्वाद छान टिकून राहतो. गॅस मी आता बंद केलाय. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपलं सारण इथे तयार आहे. पीठ भिजून पण अर्धा तास झालेला आहे. एक गोळा काढून घ्यायचा आणि याची आता पोळी लाटून घेऊया. गरज पडली तरच याला पीठ लावायचं, पण आपलं पीठ छान भिजलेलं आहे त्यामुळे तूप किंवा पीठ लावायची काहीच गरज नाही. मी अशी इथे आता एक पोळी लाटून घेतली आहे. यावरून थोडंसं तूप लावूया आणि नंतर मैदा भुरभुरायचा आहे आणि आता याचा रोल करून घेऊया. तर रोल करताना अगदी टाईट करायचा. अशा पद्धतीने टाईट रोल मी करून घेतलाय. याला कट करून घ्यायचंय. तर सुरीने कट करून घेऊया. तुम्हाला जशी लहान मोठी करंजी हवी आहे त्याप्रमाणे कट करायचंय. तर मस्त याचे असे लेयर्स दिसतायत. सगळे मी इथे तयार करून घेतलेत. एक लाटी काढून घेऊया आणि बाकीच्यावर झाकण ठेवायचंय आणि लेयरचा जो भाग आहे तो वर ठेवायचा, त्याला असं हाताने दाबायचं आणि मग लाटून घेऊया. पुरीपेक्षा थोडंसं पातळ मी लाटून घेतलंय. यामध्ये सारण घालूया. आपलं सारण छान पाहिजे तसं कोरडं झालेलं आहे. दीड चमचा मी घातलंय. कडेने याला पाणी लावून घ्यायचं आणि असं फोल्ड करून घेऊया. छान प्रेस करून घ्यायचं. पाणी लावल्याने हा कडेचा भाग व्यवस्थित बंद होतो आणि मग करंजी तेलात सोडल्यावर सारण बाहेर येत नाही. आता माझ्याकडे हा फिरकीचा चमचा आहे, त्यानेच मी कट करून घेणार आहे. अशाच पद्धतीने पुरी लाटून घेतली आहे. त्यामध्ये पण सारण भरून घेऊया. कडेने पाणी लावायचं आणि आता हा फिरकीचा चमचा नसेल तर काट्याचा चमचा असतो, त्याने पण कडेने तुम्ही असं दाबून घेऊ शकता, म्हणजे दिसायला ही करंजी छान दिसते.
आणि करंजीचा साचा असेल तर त्याने सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता. इथे मी आता हा साचा घेतलाय, यामध्ये ही लाटलेली पुरी ठेवूया. सारण भरायचं, कडेला पाणी लावून घ्यायचं आणि हा साचा बंद करून करंजी तयार करून घ्यायची. आता काही करंज्या मी इथे करून घेतल्या आहेत, तळून घेऊया. तेल फार कडकडीत गरम लागत नाही, मध्यम स्वरूपाचं तेल गरम झालं की गॅस कमी करायचा आहे. आणि आता यामध्ये करंजी सोडूया. तर सुरुवातीला मी दोनच करंज्या सोडल्या आहेत, म्हणजे आपल्याला तेलाच्या टेम्परेचरचा अंदाज येतो आणि दुसऱ्या बॅचला मग आपण कढईत बसतील तेवढ्या करंज्या सोडू शकतो. आणि मंद गॅसवरच ही करंजी तळून घ्यायची आहे. यावर असं झाऱ्याने तेल सोडायचं, म्हणजे त्याला वरून पण हीट मिळते आणि त्या छान फुलतात. थोड्याशा तळून वर आल्या की मग पलटून घ्यायच्यात आणि तांबूस रंगावर तळून घ्यायच्या. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, म्हणजे या चांगल्या तळल्या जातात आणि खायला मग खुसखुशीत लागतात. तर आता याला तांबूस रंग आलेला आहे. बाहेर काढल्यानंतर त्या थोड्याशा आणखी डार्क होतात, तर काढून घेऊया. दिसायला सुरेख दिसतायत. आता दुसऱ्या बॅचमध्ये मी एका वेळेस जास्त करंज्या सोडल्या आहेत. कढईत बसतील तेवढ्या करंज्या तुम्ही सोडू शकता. तळल्यानंतर या थोड्याशा फुलतात, त्यामुळे मी चार सोडल्या आहेत. सोडल्यानंतर गॅस कमी करायचा आणि त्यावर झाऱ्याने असं तेल सोडायचं आणि फुलून थोड्या वर आल्या की मग पलटून घ्यायच्या. तर दुसऱ्या बॅचच्या करंज्या पण आता तळून झालेल्या आहेत. मस्त याला सोनेरी रंग आलाय, दिसायला पण खूप खस्ता दिसतायत. काढून घेऊया. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण मी केल्या तशा पंधरा ते सोळा करंज्या तयार होतात. मी थोड्या मोठ्या करंज्या बनवल्या आहेत. तुम्ही साईज कसा ठेवता त्यावर किती होतील ते अवलंबून आहे. थंड झाल्यावर एखाद्या डब्यात किंवा बरणीत भरून ठेवा, म्हणजे अशाच खस्ता राहतात. आपण सारण व्यवस्थित भाजून कोरडं करून नंतर थंड करून घेतलं होतं, त्यामुळे पाच ते सहा दिवस या करंज्या आरामात टिकतात. दिसायला एकदम सुंदर दिसतायत आणि खायलाही खूप स्वादिष्ट लागतात. तर यंदाच्या वर्षी गौरी गणपतीच्या प्रसादासाठी अशा पद्धतीने थोडीशी मिल्क पावडर घालून आणि अर्धी साखर अर्धा गूळ घालून ही करंजी नक्की करून पहा आणि आवडली तर मला कमेंट करून अवश्य सांगा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.